वळूयात पुढच्या बातमीकडे. Dhass यांनी माझ्याबद्दल दिलेली माहिती चुकीची आहे. Dhass राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतात असं व्यापारी Amol Dubey यांचं वक्तव्य आहे. Amol Dubey हे परळीमधील अपहरण झालेले व्यापारी आहेत. केज तालुक्यामधील मस्साजोग गावचे सरपंच सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून हत्या करण्यात आली होती. त्याच दिवशी परळी तालुक्यातील एका व्यापाऱ्याचं देखील अपहरण झालं होतं. या दोन्ही घटनावरून भाजपाचे आमदार सुरेश Dhass यांनी आवाज उठवला होता. सुरेश Dhass यांनी देशमुखांच्या प्रकरणात आरोपींचा आका मंत्री धनंजय मुंडे यांचे जवळचे मानले जाणारे वाल्मिक कराड असल्याचं आता उघडपणे ते बोलतायत. मात्र यामधील परळीत ज्या व्यापाऱ्याचं अपहरण झालं होतं त्याने Dhass यांनी राजकीय पोळी भाजण्याचा प्रकार केला असल्याचं व्यापारी Amol Dubey यांचं म्हणणं आहे.
काल माननीय आमदार सुरेश Dhass यांनी माझे नाव घेऊन पीडित मला भेटायला येणार आहेत, कितीमध्ये सेटलमेंट झाली मला माहीत आहे, असे चुकीचे आरोप त्यांनी केले आहेत. तरी मी त्यांना सांगू इच्छितो की आमचे मुंडे कुटुंबासोबत माननीय गोपीनाथराव मुंडे साहेबांपासूनचे जिव्हाळ्याचे संबंध आहेत. तरीही आमचे नाव घेऊन आपली राजकीय पोळी भाजण्याचा कोणीही प्रयत्न करू नये व आमच्या पर परळीच्या सलोख्यामध्ये वितुष्ट आणण्याचा प्रयत्न करू नये.